मुंबई ते गोवा अवघ्या सहा तासात. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने एम एस आर डी सी मुंबई ते कोकण गोवा हा प्रवास सुकर आणि अतिवेगवान करण्यासाठी तीनशे अठ्ठ्याऐंशी किमी लांबीचा कोकण द्रुतगती महामार्ग बांधण्याचा निर्णय घेतला आहे. आराखड्यानुसार या मार्गावर एक्केचाळीस बोगदे, अनेक पूल असतील. मात्र त्याचवेळी पंधरा पथकर नाकेही नियोजित असल्याने अवघ्या सहा तासात गोव्याला पोहोचायचे असेल तर प्रवाशांच्या खिशावर मोठा ताण पडण्याची शक्यता आहे. अनेक वर्षांपासून रखडलेला मुंबई गोवा महामार्ग प्रवाशांसाठी डोकेदुखी ठरत आहे. ही बाब लक्षात घेऊन एम एस आर डी सीने समृद्धीच्या धर्तीवर तीनशे अठ्ठ्याऐंशी किमी लांबीचा महामार्ग बांधण्याचे निश्चित केले आहे. या प्रकल्पाचे नियोजन सुरू असून आराखडा तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यात आहे. महामार्गात विविध प्रकारच्या आठशे एकाहत्तर बांधकामांचा समावेश असल्याची माहिती आहे. महामार्गावर एकूण पंधरा पथकर नाके असतील. कोकणातील शहरे आणि गावांना महामार्गाशी जोडण्यासाठी चौदा आंतरबदल करण्यात येणार आहेत. आराखडा अंतिम झाल्यानंतर आंतरबदल आणि पथकर नाके कुठे असतील हे स्पष्ट होईल.